अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या विशेष पथकाने छापा टाकत कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पाच लाख सतरा हजार सातशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांच्या पथकाने हस्तगत केला आहे. ही कारवाई सतरा डिसेंबर रोजी सायंकाळी वैजापूर शहरातील शिवशंकर नगर येथे बांधकाम सुरू असलेल्या एका रो हाऊसमध्ये करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांच्या पथकाने अठरा संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातून रोख रक्कम शेहेचाळीस हजार दोनशे चाळीस रुपये, सोळा मोबाईल, चार दुचाकी वाहने, एक चारचाकी वाहन असं एकूण पाच लाख सतरा हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या विशेष पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे, पोलीस हवालदार जावेद शेख, संदीप आव्हाळे, पोलीस अंमलदार विनोद जोनवाल, कल्याण खेडकर यांच्या पथकाने केले आहे.